सरकारने आता डेडलाईन वाढवून देत पेन्शनवरांना मोठा दिलासा दिलाय. जास्त पेन्शन मिळवण्यासाठीचा पर्याय निवडण्यासाठी शेवटची तारीख ही अगोदर 3 मे 2023 होती, मात्र आता 26 जून 2023 पर्यंत या तारखेत वाढ करण्यात आली आहे. तुम्ही जर अजूनही हा पर्याय निवडलेला नसेल तर 26 जून पर्यंत तुमच्याकडे ही नामी संधी आहे. आणि तुम्ही जर 1 सप्टेंबर 2014ला भविष्य निर्वाह निधी संस्थेचे सदस्य होता तर तुम्ही आजच या जास्तीची पेन्शन योजना या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यामुळे या योजनेचा लाभ घ्यायला उशीर करू नका. सुप्रीम कोर्टाने मागच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये एक आदेश जारी केला होता. त्यात EPFOच्या सदस्यांना जास्तीची पेन्शन योजनेचा फायदा उचलण्याची संधी देण्यात आली होती. मात्र जे मागच्या वेळेस याचा फायदा घेऊ शकलेले नाहीत अशांसाठी न्यायालयाने आता EPFOला हा कालावधी वाढवून दिलाय.